रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, अत्यंत गंभीर विषय आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे आणि अत्यंत रोखठोक असा विषय आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला ऐकून घ्यावाच लागेल, आजचा व्हिडिओ पूर्ण पाहावाच लागेल. मित्रांनो, काही विषयाबाबत तुमचे आणि माझे मतभेद असतील, असू द्या, काही हरकत नाही. मतभेद असले पाहिजेत, मनभेद नसला पाहिजे या मी मताचा आहे. आणि मित्रांनो, या मताला अनुसरून आज अगदी रोखठोकपणे सांगत आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्हाला राग येत असेल तर राग हा आलाच पाहिजे असं समजून आता तुम्हाला तयारी करावी लागेल. तरच मित्रांनो येणारा काळ हा आपला पाहिजे, राग आला पाहिजे. मित्रांनो, धमन्यामधलं रक्त असं सळसळलं पाहिजे, असं मनामध्ये असा राग द्वेष निर्माण झाला पाहिजे, तर मित्रांनो येणारा काळ हा आपला आहे हे लक्षात ठेवा. मित्रांनो, विषय खूप गंभीर आहे, खूप महत्त्वाचा आहे आणि विषय हा आपल्या अस्मितेचा आहे. मित्रांनो, आपण म्हणजे कोणती एक जात नव्हे, कोणता एक धर्म नव्हे, आपण म्हणजे एक मानव जात आहोत. आपला लढा हा कशा विरुद्ध आहे हे परत परत सांगण्याची गरज नाही. आणि मी डायरेक्ट आजच्या विषयावर येतो, विषयांतर करून मुद्द्यापासून भटकण्यापेक्षा डायरेक्ट विषयावर येतो आणि त्या विषयावर सुद्धा घुमून फिरून सांगणार नाही आणि आता डायरेक्ट सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा चर्चा करणार आहे shirdi loksabha मतदारसंघाची. आणि मित्रांनो, त्याचं विश्लेषण, त्याचं गणित हे सगळं सगळं समज तुम्हाला माहीत आहे. माझ्यापेक्षा जास्त पोटकिडे तुम्ही आहात, माझ्यापेक्षा जास्त खडा ना खडा तुम्हाला सर्वांना माहीत आहे. त्याचं परत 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 तेच ऊसाचं गुराळ मी करणार नाही, डायरेक्ट मुद्द्यावर येणार आहे. आणि डायरेक्ट मुद्दा हा आहे की utkarsha rupwate या वेळेस संसदेमध्ये दिसल्याच पाहिजेत अशी तयारी तुम्ही केली आहे का, हा माझा आज प्रश्न आहे. मित्रांनो, आज जे तीनही उमेदवार आहेत, सदाशिव लोखंडे आहेत, भाऊसाहेब वाकचौरे आहेत, हे दोघंही दोन वेगवेगळ्या शिवसेनेचे आहेत आणि utkarsha rupwate या काँग्रेसच्या आणि काँग्रेसमधून आलेल्या आता वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार आहेत. म्हणजे काँग्रेसमध्ये त्यांनी जे काम केलं, जे नेटवर्क उभा केलं, जे कार्यकर्ते उभा केले, त्यांचं जाळं त्यांच्यासोबत आहे. त्या बौद्ध समाजाच्या आहेत, त्याचबरोबर मराठा समाजाची सुद्धा त्यांना पार्श्वभूमी आहे. मित्रांनो, जात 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 जातीवर आपण बोलू नये, परंतु जात हा फॅक्टर खूप महत्वाचा आहे. आणि utkarsha rupwate अशा एकमेव उमेदवार आहेत या मराठा, ओबीसी आणि बौद्ध या तीनही प्रवर्गामध्ये मोडतात. तुम्ही म्हणता कसं काय, आता त्यांची मराठा समाजाशी असणारी नाळ ही याबद्दल सुद्धा मी ऐकलेलं आहे आणि बौद्ध तर ते आहेतच. आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचं जे काम आहे हे सर्व ओबीसींना धरून आहे.
आणि रयतेच्या गरीब मराठ्यांना धरून आहे. आणि जर ओबीसींना आपलं प्रतिनिधित्व, आपले हक्क, आपले प्रश्न जर सोडवायचे असतील तर आपला हक्काचा विचाराचा माणूस संसदेमध्ये जाणं गरजेचं आहे. ज्याच्याकडे विचार आहे, ज्याच्याकडे व्हिजन आहे, ज्याच्याकडे बुद्धिमत्ता आहे, ज्याच्याकडे शिक्षण आहे, ज्याच्याकडे दिशा आहे, असा माणूस म्हणजे अशी व्यक्ती म्हणजे उत्कर्षाताई रुपवते यांच्याबद्दल मी बोलत आहे. ओबीसी बांधवांनो लक्षात घ्या, मराठा बांधवांनो लक्षात घ्या, त्यांच्या वेगवेगळ्या सभा मी पाहिल्या, मराठा समाज मोठ्या प्रमाणावर त्यांच्यासोबत आहे. संपूर्ण नुसता बौद्धच नाही, संपूर्ण SC समाज, संपूर्ण ST समाज पूर्णपणे उत्कर्षाताई रुपवते यांच्या पाठीमागे आज खंबीरपणे उभा राहण्याची वेळ आलेली आहे. आणि मित्रांनो, कितीही जरी नाही म्हटलं तरी मत डिव्हायडेशनचा जो फायदा आहे, दोनही शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्या दोघांमध्ये आपापसामध्ये मत विभागणी होणार आहे. आणि आपण आपली पूर्ण ताकद तेथील जो मुस्लिम समाज आहे त्यांना पटवून द्या, प्रत्येकाच्या घरी जा, डुअर टू डुअर जा, प्रत्येक असा एकही माणूस सोडू नका. आजूबाजूचे जे जिल्हे आहेत 4 जिल्ह्यावर लक्ष कमी करा आणि पूर्णपणे प्रत्येकाच्या दारामध्ये जा, प्रत्येकाच्या घरामध्ये जा आणि प्रत्येक बांधावरच्या शेवटच्या माणसापर्यंत एखादा माणूस शेतामध्ये जर काम करत असेल तर त्याच्यापाशी जा आणि त्याला सांगा, यावेळेस आपल्याला शिर्डीचा खासदार एक उच्च शिक्षित बनवायचा आहे, एक शिवराय फुले शाहू आंबेडकरवादी सच्च्या विचारांचा बनवायचा आहे. असा उमेदवार जे विरोधी पक्षाचे आहेत यांना कोणतीही विचारधारा नाही, यांना कोणतंही बंधन नाही, असा उमेदवार तुम्हाला निवडायचा आहे का आपल्या विचाराचा, आपल्या हक्काचा, आपले प्रश्न मांडणारा, आपले प्रश्न सोडवणारा उमेदवार निवडायचा आहे, हे आता तुम्हाला ठरवण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, जिथं संधी आहे, जिथं आपली ताकद आहे, जिथं आपलं वेट आहे, तिथं ते पूर्णपणे वापरणं गरजेचं आहे. हे तथागत गौतम बुद्धांचं सूत्र आहे. मित्रांनो, माझ्या काही गोष्टी खटकत असतील, खटकू द्या, काही हरकत नाही, परंतु मी तथागत गौतम बुद्धांच्या सूत्राप्रमाणे, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या सूत्राप्रमाणे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनीतीप्रमाणे काम करणारा माणूस आहे. त्यामुळे मित्रांनो, काही गोष्टी खटकत असतील खटकू द्या, त्यावर इलेक्शन नंतर एकदम सविस्तर आपण चर्चा करू. चर्चा ही झालीच पाहिजे, प्रत्येक विषयावर चर्चा झाली पाहिजे, मत मतांतरावर चर्चा झाली पाहिजे, मतभेदावर चर्चा झाली पाहिजे. परंतु आज ती वेळ नाही, आज इलेक्शनची वेळ आहे आणि आज इलेक्शनच्या वेळेमध्ये तुमच्यावर जिम्मेदारी आहे उत्कर्षाताई रुपवते यांना संसदेत पाठवायची आणि बघूया तुम्ही ती जिम्मेदारी किती नेटाने निभावता. आणि त्याचबरोबर मित्रांनो, दुसरे उमेदवार आहेत vasant more, जे 100% संसदेमध्ये जाऊ शकतात. तुम्ही आव्हान करा, प्रत्येक मुस्लिम बांधव, vasant more मराठा समाजाचे आहेत, प्रत्येक मराठा बांधवापर्यंत जा, मराठा समाजाला विश्वासात घ्या आणि आपलं जे वंचित बहुजन आघाडीची प्रचंड मोठी ताकद पुण्यामध्ये आहे, ही ताकद वापरा.
मित्रांनो, आज मीडियावर चर्चेमध्ये टफ फाईटमध्ये vasant more यांचं नाव आहे. म्हणजे जो काँग्रेसचे जे उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर, तुम्हाला सर्वांना माहीत आहेत. भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ, मुरलीधर मोहोळ यांचं स्ट्रॉंग नेटवर्क आहे, कारण भारतीय जनता पार्टीसारखा प्रस्थापित पक्ष त्यांच्या पाठीमागे आहे. असं जरी असलं तरी मताचे डोके आपल्याकडे आहेत आणि लोकशाहीमध्ये मतदानाला किंमत असते आणि त्याचा वापर करून prakash ambedkar साहेबांचे हे दोन सैनिक संसदेमध्ये गेले पाहिजेत अशी तयारी करा मित्रांनो. माननीय prakash ambedkar साहेब अकोल्यामधून आणि त्यांचे हे दोन सैनिक संसदेमध्ये जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. संपूर्ण संसद दणाणून टाकण्याची ताकद या सर्वांमध्ये आहे, आपले प्रश्न सोडवण्याची ताकद यांच्यामध्ये आहे. आणि मित्रांनो, याबद्दलच्या आपल्या अनमोल प्रतिक्रिया नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.